हाय सगळ्यांना भावंड बहिणो, काय चाललंय? झालं काय चहा पाणी? आ झालं तसं. आ दाजी चालेल भाजी मंडीमध्ये, भाजी मंडी आणायला मला म्हणले चल भाजी मंडी करायला.
ती कालपासून पाच पिंग घेऊन बसली बा.
उमा ममा चालला ते उडून.
पाहिलं का पाच पिंगा?
हा बोला.
ते लहानपाचा पाच पिंगा ठीक आहे.
काल उमा गरीब असतोय बरं का ह्यो प्रा, म्हणजे खूप गरीब आहे. फक्त त्याच्या इथं मुंडकी पैशी हात ठेवला ना तर मग ते डसत असतो. तर बघू शकता हे पाच पिंग आहे, मला काल भेटलाय आणि मी त्याला याच्यावर ठेवलं होतं, काय झाड उठलं होतं बरं का.
काल पण जीव लावला तिला.
हा तर बघू शकताय भावना बहिणो, कोणी कोणी खेळलंय बरं ह्या अशा पाच पिंग्या संग.
त्याला सोड ना,
एक मिनिट दाखवा. हे बघा कोणी कोणी खेळलंय लहानपणी ह्या पाच पिंग्याला, नक्कीच सांगा भावना बहिणो. आणि आम्ही लहानपणी काय करतो माहिती आहे का, काय समजत होतं होय भावना बहिणो लहानपणी, त्याला पकडायचं होतं आणि डबी हा मुंडक्याला दोरी बांधायचं होतं आणि त्याला बिंगवायचं होतं आणि ते अंडे द्यायचा, काड्याच्या डबीत ठेवायचं होतं.
त्याच्या मुंडक्याला दोरी बांधायचो.
दाजी एवढं काय समजत नव्हतं ना लहानपणी होय की मुक एक ते पण प्राणी त्याला उडू द्यावात, झाडावर चढ म्हणजे हे होऊ द्यावात, फिरू द्यावात, एवढं काय आपल्याला हे नव्हतं.
हो,
पण आता मी आहे ना, मी बांधलं नाही बरं का याला, बघू शकता तुम्ही त्याचे हात करा नाही बघा, मी बांधलं बिनलं काहीच नाही याला, असं करा बघू शकताय का पाच पिंगा.
पाच पिंगा.
तर त्याला मी झाडावर ठेवून दिलं होतं बरं का, पण ते ना गेलाच नाही बघा, तिथंच होता. मग मी सकाळी मी आता बघितलंय है ना, उडणच नाही तो.
ते उडा नाही पण ते
आता उडाला उडाला उडाला, आता उडाला बघा, आता उडाला बघू शकता होय.
ते उडाला हागण पहिला हातावरून उडन मग आता.
हे बघा असं का झाली, बघू शकता आता उडाय त्या. तर तुम्ही लहानपणी खेळात का पाच पिंगा संग होय कधी? तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा भावना बहिणो.
बरं मी सोडून त्याला झाडावर बरं का,
थांबा ना एक मिनिट,
नाही उडणार ते आता.
नाही उडणार, थोड्या वेळाने उडणार है ना. बघा भावना बहिण, दाजीना कशी भाजी मंडी आणली हे बघा, आहे का बघा कशी भाजी मंडी आणली. कैरी आणली बाय, कैरी बरं झालं आणली, मला कालच कैरी लय खाऊ वाटली होती आहे की नाही, दिवस गेलेच मला म्हणजे.
सगळ्यात ना अरे यार तुम्ही लोक व्हिडिओ बघत नाहीत, काही भाऊ बहीण अशा आहेत की व्हिडिओ बघत नाहीत पूर्ण, आणि मग माझंच कमेंट टाकून देत. काही लेडीजना अशा कमेंट टाकल्यात की ताई जास्त उड्या नका मारू, ताई जास्त पळू नका, तुम्ही प्रेग्नेंट आहात. तर मी ते पहिल्या व्हिडिओमध्ये मी रिपोर्ट दाखवला आहे की डॉक्टरनी काय सांगितलेलं आहे, मला रक्त कमी आहे, मी काय प्रेग्नेंट नाही, तरी पण भाऊ बहीण मला कमेंट टाकतात. लय हसले मी, मला आई शपथ काय खरं नाही. तर भावना बहीण बघा, कैरी आणली, कांद्याची पात आणली, टमाटे आणलेत, कांदे आणलेत, बीट आणलंय, माझ्यासाठी अद्रक आणली, कांदा मोठा मोठा आणलाय आपल्याला अंडा चटणीसाठी, आणि लिंबू नाही आणलं. हिरवी मिरची बघा कशी हिरवी हिरवी मस्त आहे. आणि हे बघा आमच्या गावाकडे बघा कसा नाद खुळा आहे नाही बघ. आता ही निसायची, नाद करायचा नाही आमचा, नाद करायचा नाही नाही नाही. दहा रुपयाचा भेळा बघा भावना बहिण काय परवडला असन व माय बिचाऱ्याला, बघा व माय आहे का काय परवडत असन बघा ना, आहे का. जेव्हा आपण एक शेती, आता मी तर आपणच छोटं रान करतो तर तसं तर आपण शेतकरीच आहोत आहे की नाही, पण काही परवडत नाही बरं का. एवढं जीव लावा, एवढं त्याला पाणी घाला, आता याला पाणीच किती गेलं असं आणि दहा रुपयाला भेळा बघा तुम्ही एक विचार करा. आणि अशी हा बघा ही गावरान कोथिंबीर आहे बरं का, वाहन बहिण बघू शकताय. ही ज्याला फुलं आलेले असतात का छोटी छोटी, हे ती गावरान कोथिंबीर असते. ते ठसक्या मटणमध्ये टाका कोथिंबीर, ठसक्या मटणमध्ये हे ना हे फुलं आणि हे टाकायची, एवढी भारी लागते ना तुम्हाला काय सांगू, लय भारी लागते. तर एवढं आणलंय बघा, वांगे आणले तर आता कैरी खायची मला कापून. आणि म्हणलं चला आज रविवार आहे तर म्हणलं चार पाच व्हिडिओ म्हणजे नऊ दहा व्हिडिओ करत. काय झालंय माहिती आहे का, दोन तीन दिवस झालं काय व्हिडिओ नाही केले ना, काहीच नाही. चला तुम्हाला दाखवते व्हिडिओ का नाही केले तर तुम्हाला तर माहिती आहे थोडं हे काम करतो ते आपलं मुरुम हे टाकायचा, आणि मग त्याच्यामध्ये कसं माहिती आहे का दोन तीन दिवस झालं व्हिडिओच नाही केले बघा, कोणचीच नाही, कॉमेडी नाही, रील्स नाही, कोणचंच नाही. हे बघा बघू शकता हे सकाळी दाजीने टाकलंय बघ, सकाळी हे ना हे दाजीने इथं टाकलंय, आणि ही इकडं आम्ही टाकलाय, आम्ही सगळ्यांनी बरं का, माझ्या लेकरांनी मी सगळ्यांनी, मी एकटीच नाही करीत, सगळेजण काम करतो आम्ही. तुम्ही म्हणता सांगितलं तुम्ही एकटंच काम करतात का, बघू शकतोय. आता इथं आहे ना शिमे हे करावा तर गोबा करावा तर का फरशी बसून घ्यावा, हे तुम्ही सांगा आता मला कमेंटमध्ये, काय गोबा करू का फरशी बसून घेऊ, सांगा बरं भावांना बहिणू. चला मग टाका एक एक कमेंट.
चोर पाहिला का? बघा भावांनो बहिणींनो, चोर आहे का? ते म्हणतात ना, दाने दाने पे लिखा होता है खाने वाले का नाम. इतक्या दिवस ताणले मी, पाणी टाकलंय मी, आणि टमाटे कोण खायला लागले बा. वा वा, यालाच म्हणतात चोरावर मोर का मोरावर चोर. हा दी फेकून. ए अरे एक एक काम खायला लागला साहेब. अरे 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 अरे. बघा, झाड तोडू नको हा, तुला खायचंय तर खाय, पण झाड तोडू नको. ते बघा कसं खात आहे का, पाहिलं? इकडून आहेत की लाल लाल. अय तुकाराम मामा, ते बघा आहे का, चांगले चांगले पूर्ण तोडून घेतले आहे का. कच्चेच खायला लागले पूर्ण, अर्धे खातय अर्धे फेकतय. हा बघा, आणि बघा ना भेटतंय का तर बघा ना, मी इतकी जवळ आले त्याच्या तरी भेटतंय का बघा ना. हा याला वाटतंय का काही? वा वा वा, घी सगळे खाय, सगळे खाय आता, सगळे खाय आता. हा. इस पे कहता है भाई नसीब अपना अपना. पानी डाला है मैंने और खा रहा है हमारा तुकाराम मामा. ओ मामा, मामा, ओ मामा. ते बघा का, चांगले चांगले बघू बघू खायले हाय. अरे पुरे खाय ना, अर्धे अर्धे कशाला फेकू फेकू द्यायला सौरे. त्या नशिबात होतेच ते तर, त्याच्या नशिबात म्हणून तो खायला लागले होय. सांगा होय. बघा गेलं बरं आहे का. तुकाराम मामा, तुकाराम मामा हाय करा हाय. अगं अगं कसं करलंय? हो बाई कसं बसले बघा, बघ कसं बसलंय.
होय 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 होय, hurrah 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 hurrah, होय होय होय, छु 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 छु, हुर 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 हुर, हाय हाय. मग कसं अंगावर जाऊन येत आहे का भावना बहीण बघ आहे का खाली त्याच्यावर पारशी नाही बा पिंजरा. एक तर टमाटे खाल्लेत बघा की, आणि मार धाव धाव यायला लागलाय. बरं शान दिसतंय माकड. हो मग बघा आहे का सुरू. आता बघ कसं बसलंय का, बघ मा नवीन कसं बसलंय का. चल खाली बाय, हा खाली, हा खाली. हा तर बघू शकताय कसा आपल्या तुकाराम मामानी आपल्या टमाट्याचा कसा नासाडा नासाडा केलेला आहे. झाडं लावले मी आणि आपले तुकाराम मामा आले आणि टमाटे खाऊन गेले. तर आजचा ब्लॉग कसा वाटलाय लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला असे ब्लॉग बघायला आवडत आहेत मला माहीत आहे, कारण की बरेच जणांनी मला कमेंट टाकलेले आहेत. तर नक्कीच सांगा भावांनो बहिणो, पुढचा पण व्हिडिओ म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंट करून सांगा बरं का. तर आज आहे रविवार, आज मस्तपैकी चाललाय बेत करणं आपल्याला इकडे या सगळ्याजणी. आज मस्त आहे आंबट चुक्खा. व्हिडिओ टाकू का नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला. तर पुदिना बघा भांडण पण आपला कसा मस्त हा बघा आहे का, किती मस्त आलाय बघा, छान आलाय. त्यात कडीपत्त्याचे रोप पण लावलेत नाही, मला आले तर आले की उपटून लावलेत ना. आणि आज आज जेवढं टाकले आज थोडं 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 काय आले, त्याच्यामुळं काय रील्स नाही काय केल्या बरं का, कारण की मग हे काम करायला गेलं तर मग रील्स राहते, कारण की दोन्ही पण नाही करू शकत नाही ॲडजस्ट आहे की नाही बरं. मग त्याच्यामुळं आहे ना कुठेतरी हे होऊन चालले. चला आता ते पण चुरून चुरून आणावं लागतं, चुरून चुरून.
त्यांना गहू टाकायचे होते बाबूला असं. घरी बसल्या बसल्या एवढा कुठं नाही बघा, शांत बसून नाही वाटत मला, म्हणून आहे ना एवढं कुठं नाही. हा अजून आंघोळ करायची बरं का, अजून आंघोळ राहिला आज आहे ना दोन दिवसापासून मी गोळ्या नाही खाल्ल्या भावांना बहिण. कटाळा आला तर तसेच पडल्या त्या गोळ्या खायच्या, पण त्या गोळ्याने मला आराम पडलाय बरं का. खरी गोष्ट सांगायची तुम्हाला, जे मी गेले होते का जालन्याला तर फरक पडला कसा माहिती का, पहिलं मग पूर्ण बॉडी पेन होत होती, पूर्ण बॉडी मायावाली अशी हाडकं सुद्धा दुखायची मायावाली, माहिती का तुम्हाला, हाडकं सुद्धा. पण आता जसे समजा दोनच चार दिवस मी गोळ्या खाल्ल्यात तर एकदम मला फरक पडला, डोकं बिकं काहीच नाही. तर पहिलं किती सारखं डोकं दुखायचं, आणि दोन दिवस झालं गोळ्या नाही खाल्ल्या तर डोकं पण दुखायचं. मग आता काय माहिती आहे समजा कसं आहे माहिती आहे का, जवळ गोळ्या चालू असतात तवरक पण राहते, मग नंतर गोळ्या बंद झाल्या की डबल सुरू होतंय. एक महिन्याच्या गोळ्या दिल्यात, बघू आता. आणि हे असं मग काय हा आज तुम्हाला रान नाही दाखवलं आहे ना, आपलं छोटंसं रान, चला तुम्हाला रान दाखवते आता, उद्या दाखवून जाऊ दे, कटरा आलाय मला.